शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो, माझे नाव आहे उर्मिला सुभाष गडाख, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर व जिल्हा अहिल्यानगर. तर आज अ, आमच्या ह्या घरचा डाळिंबाचा प्लॉट साडेतीन एकरचा आहे. यासाठी आपण धनश्री क्रॉप सोल्युशनचे प्रोडक्ट वापरले आहे. अ, तर पहिले पाणी आपण ह्या प्लॉटसाठी सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिलेले आहे. त्यानंतर आपण पंधरा दिवसांनी बासागो प्लस ह्या ग्रेडचे ऍप्लिकेशन ड्रीपद्वारे ऍप्लिकेशन केले आहे. त्यामुळे पानांना काळोखी व चकाकी खूप उत्तम प्रकारे आलेली आहे. नंतर एकवीस दिवसांनी आपण पुन्हा फुगा कळी फुगवणीच्या काळामध्ये क्विकॉन व झिरो चाळीस सदोतीस ह्या खतांचा वापर फवारणीद्वारे वापर केलेला आहे. त्यामुळे कळीची साईज ही उत्तम सेटिंग झालेली आहे आणि लांबीलाही खूप वाढली ती. त्यानंतर पुन्हा ही फुलगळती होऊ नये म्हणून आपण पॉवर ह्या स्प्रेचा वापर केला आहे. व त्यानंतर आपण बघू शकता झिरो चाळीस सदोतीस या खताचा वापर करून आपल्या मालाला किंवा क- फळाच्या साईजला खूप अ, फुगवणीच्या काळात खूप उपयोग झालेला आहे. व झिरो नऊशे चाळीस याने ह्या खताचा वापर केल्यामुळे कलर मालाला कलर, साईज व वजन खूप छान मिळाले आहे. तुम्ही बघू शकता की मालाला किती शायनिंग आहे आणि साईजलाही यावर्षी आम्हाला या धनश्री क्रॉप सोल्युशनचे प्रोडक्ट वापरल्यामुळे खूपच फायदा झालेला आहे. तर एकंदरीतच यावर्षी आम्ही आमच्या प्लॉटसाठी धनश्री क्रॉप सोल्युशनचे प्रोडक्ट वापरल्यामुळे खूपच फायदा झालेला आहे. त्यामुळे माला मालाची साईजही खूप छान झालेली, कलरही खूप छान आलेला आहे आणि चकाकीही खूप छान आलेली आहे.